कोण आलाय? कोणच्या गावचं तुम्ही म्हणायचं?
आम्ही तर ह्याच गावचं.
बाई, तुम्हाला बघून मला लय आवडला
आणि मला पण.
असं म्हणतायसा होय? तुम्ही पण चांगलेच आहे की.
बाई, आम्ही तुमच्यावर लय प्रेम करताय.
आणि मी पण.
तुम्ही करताय पण मी करत नाही ना. चला, मी जाते तिथून.
ओ बाई, थांबा.
अग थांब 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 पोरी, अशी जाऊ नको तू दुरी. चल झटकन ये माघारी, दोघ राहूया एकाच घरी. तुझी मुसमुसली ज्वानी आता आली या रंगाला, तुझी मुसमुसली ज्वानी आता आली या रंगाला. पोरी जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, पोरी जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. तुझ गोर गोर अंग जणू भरल्याला वांग, तुझ गोर गोर अंग जणू भरल्याला वांग. जरा जवळ ये पोरी सार फुटल ग पांग, जरा जवळ ये पोरी सार फुटल ग पांग. जरा पिंगर लावशील का तुझ्या वाकड्या भांगाला, जरा पिंगर लावशील का तुझ्या वाकड्या भांगाला. पोरी जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, पोरी जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. तुझी नाजूक कंबर जण हलतय झुंबर, तुझी नाजूक कंबर जरा झलतय कंबर. कधी लावशील ग पोरी आधी माझाच नंबर, कधी लावशील ग पोरी कधी माझाच नंबर. नाही लावणार मी धक्का तुझ्या चोळीच्या भिंगाला, कधी लावणार मी धक्का तुझ्या चोळीच्या भिंगाला. जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, पोरी जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, पोरी जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, पोरी जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला.
तुझ गोर गोर अंग जणू भरल्याल वांग, तुझ गोर गोर अंग जणू भरल्याल वांग. जरा जवळ ये पोरी सर पिटल ग पांग, जरा जवळ ये पोरी सर पिटल ग पांग. जरा पिंकर लाव का ग तुझ्या वाकड्या भांगाला, जरा पिंकर लाव का ग तुझ्या वाकड्या भांगाला. जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, पोरी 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 जरास लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला.
<laughs>
कोण आहेस तू? कोण? मला कोण आहेस तू?
का
मला माहित नाही. कोण पाहिजे तुला?
का इतक्या लवकर विसरलास?
नाही.
अरे मी जन्मोजन्मी तुला विसरणार नाही. एवढं केलंस तू माझ्यासाठी पापी माणसा. मला तू पाहिजेस, मला दूर लोटून इकडं खुशाल झोपा काढतोस काय? चल उठ.
ए चांगले, कोण आहेस तू?
अगं ह्या प्रतापाला ओळखली नाहीस तू अजून. अगं या तुझ्या सोंगाला अगं स्वतः सुद्धा भीक घालत नाही मी. कोण आहेस तू? सांग म्हणतोय ना, नाहीतर
अरे तुझ्या या फुकणीचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही आता. आता फक्त माझंच राज्य आहे, तुला मी सोडणार नाही.
अगं जा गं जा.
माझ्या संसाराची होळी केलीस, त्याचं तुला फळ दिल्याशिवाय माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही. अरे जसा तुझा
भीक सुद्धा घालत नाही मी.
अरे जसा तुझा पापी बाप फासावर लटकला तशीच तुझी अवस्था होणार आहे आता. अरे
अगं हाय, तुझ्यासाठी आले किती आणि गेले किती.
अरे माझ्या पोरांचा टाहो अजून ऐकू येतोय मला. आई आई करीत दोन्ही दिशेला निघून गेली. माझ्या नवऱ्याला हाल हाल करून मारलंस. मी सुद्धा बायकोचं मी सुद्धा तुला बायकोचं सुख लाभू देणार नाही. अरे तू असाच एका सापासारखा मरशील. हा माझा तुला शाप आहे, हा माझा तुला शाप आहे.
अशा किती रडले रडले बायका मी ठेवलं आहे आणि त्यातली तू एक असेल आणि तुला सुद्धा जीवन ठेवणार नाही. आता तुला सुद्धा जीवन ठेवणार नाही.
सरकार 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 आता माझ्याने जरा आहे का खुर्ची दिसतीया यायला, पण सरकार कुठं गेलं?
का तू तर एका स्टॉप आता एवढ्या नेटला सरपंच गेलं तरी कुठं?
आता माझ्याने जरा आहे का किचन दिसतया, मग सरकार बाहेर गेलं का कसं?
दोन टोक का एवढ्या नेटला सरपंच नाही, काहीतरी एक एक केतरी असल.
अहो आबा, ट्रॅजेडी म्हणा ट्रॅजेडी. अन येत नसल तर माझ्याने इंग्रजी वापरू नका की. Good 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 good.
म्हणजे तू मला मॅच बोलतोस म्हणता? अरे आमचा आजोबा इंग्रजींच्या शोधाला शोधाला पण लढले होते. इंग्रजी म्हणजे आमचं नोट आहे, नोट. काय समजतोस काय तू?
मारी आता माझ्या हळूच इंग्रजी ना काय होय. बरोबर बरोबर, त्यांचं विमान तुमच्या घरावर न गेलं असणार म्हणून तर असं आहे. पण माझ्या नजरा हळूचा आमच्या गावाचं नाव नव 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 म्हणजे आपलं सरकार गेलं तरी कुठं म्हणायचं आता.
Don't वरी, सरपंच एकटा माणूस आहे. अरे गेला असेल की पाय मोकळं करायला.
यायला पाय मोकळं करायला काय बंदूक मोकळी करायला. अरे आबा, आज कोण तरी राम म्हणणार.
घाल पांडे शिरपा.
ओ
अरे या गावात माझे किती वैर आहेत रे.
आता माझ्या नजरा हळूचा मी आणि हो आबा सोडून
राहिलेले कुणी फ्रेंड नाही. शिरपा, घालपांडे, काय बोलताय? उगीच माझ्या डोक्यात आग लावू का? काय झालं तरी भिणार नाही मी, बघून घेईन मी कोण काय करतोय ते.
सरकार माझ्या नजरा हळूचा, पण असं झालं तरी काय?
राईट, काय झालं ते तरी सांगा. अरे या याच दरवाजावर एका बाईची साऊड आली आणि नाही नाही ते बोलत होती आणि मला भीती दाखवत होती. अरे साली पुढं आली नाही, अरे त्यामुळे एकदा कोण होती ती समजली नाही. शिरपा, एवढा घाबरतो काय मरता? व्हाईट कोडोरा ब्लॅक सिंग पहात.
च्या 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 घाबरतया कुठलं? आणि आमचे सरकार असताना तर मुळीच नाही. पण माझ्या नजरा हळूचा सरकार ही बंदूक कशा पायी घेतली या?
अरे मी सुद्धा मेल्या आईचं दूध नाही पिलं, ऐकून घेतलं आणि बाहेर टाकला आणि
मग काय, नक्कीच बाहेर मुर्दा पडला असणार. अहो आबा, माझ्या नजरा हळूच हा, जरा बघून तरी येऊया.
गुड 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 गुड. बघू तरी कोण बाई आहे ती.
अरे हे तुमची डोकी आहेत का भुकी? अरे मी बघून आलोय, अरे बाहेर कुत्रा सुद्धा नाही. अरे काय म्हणावं तरी या प्रकारला, कोण मुद्दाम करतय काय?
भूता घेता तर येड म्हणायचं,
असंच काहीतरी असणार. मला पूर्ण डाऊट आहे.
पण माझ्या नजरा हळूच हा. आबा, मला तर हा खेळ सावळ्यांचा दिसतो या. सरकार सरकार, आता का तुमचं खरं दिसत नाही.
शिल्पा काय बोलतोय हे?
You fool. जरा शोध कर.
पांडे शिल्पा ह्याचा तपास लावलाच पाहिजे. अरे मी सरपंच झाल्यापासून या गावातल्या मोठ्यांच्या आग आग पडले रे. अरे पण काय करतील ती माकडं? अरे माझ्याकडे बहुमत आहे. अरे किती उड्या मारल्या तरी अरे त्यांना यश येणार नाही.
मेजॉरिटी आपली,
ग्रामपंचायत आपली, शाळा आपली, जत्रा सत्ता आपली, गाव बंदूक गोळी मुर्दा.
आपली, आपलाच, आपले, आपली, आपलाच.
शिल्पा, अरे खाल्ल्याना जरा जागा, माझ्या पुढे माझ्या आबरू करताय.
आता माझ्या जरा हळूच सरकार, तसं नाही हो, बोलता बोलता बोलून गेलो. पण सरकार, ती शंकर शाळा त्या मास्तराचीच असणार बघा.
अरे तसं जर असेल ना, अरे त्यांना शाळा सोडायला लावेल मी मास्तरला. अरे तुम्ही मला फक्त बातम्या द्या, मी बघतो मी पुढचं काय करायचं ते.
सरकार एवढी काळजी करताय होय, मग आम्ही दोघं कशा पाहिजे? उद्या त्याला गावात गारा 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 फिरतो आणि समधी माहिती काढतो. आता तुम्ही निवांत झोपा पाहू.
सरपंच, एक गुड बातमी घेऊन आलो.
या गोंधळात बोलायचं विसरून गेलो.
माझ्या नजरा हळूच हा. ए काय आलंय माळावर, म्हणजे तमाशा हो. काय आयटम आहे मला सांगू.
काय म्हणतोस काय? अरे माकडांनो, पहिलं काय बोललं नाही?
तेवढ्यासाठी आलो होतो. तुमच्या सावल्यांच्या खेळानं तिकडचा खेळ संपला असल.
संपू दे रे, संपू दे, उद्या कुठे जात नाही ती.
कस कस चला जाऊन दर्शन तरी घेऊन येऊया.
असं म्हणतोस? मग चल तर, त्याशिवाय मला झोप सुद्धा यायची नाही.
मग चला तर.
चला तुम्ही पुढे, आलो मी.
बर बर.